या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोपद्म व्रत कसे करायचे, कधी सुरू करायचे आणि या व्रताचे उद्यापन कसे करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर येत्या 17 तारखेपासून, 17 जुलैपासून चातुर्मासाला आरंभ होत आहेत. हे व्रत गोपद्म हे व्रत चातुर्मासात केले जाते. चातुर्मासात पांडुरंगाची सेवा म्हणून दररोज 33 गोपद्म देवघरासमोर काढायचे असतात. तर हे गोपद्म देवघरासमोर, आपल्या देव्हाऱ्यासमोर सुरुवातीला मध्यभागी स्वस्तिक, दोघं स्वस्तिकाच्या आजूबाजूला गोपद्म आणि त्यानंतर लक्ष्मीची पावले असे सुरुवातीला काढायचे. त्यानंतर खाली, त्याच्या खाली 33 गोपदमांचे शिक्के आपल्याला देखील मिळतात किंवा आपण हाताने सुद्धा 33 गोपद्म काढू शकतो. 33 गोपद्म काढल्यानंतर त्यावर हळद कुंकू टाकून त्याची पूजा करायची असते. तसेच देवापुढे पूजा हे 4 महिने हे व्रत करत असताना आणि त्यानंतर देवघरासमोर दररोज 11 आपण जे वात बनवत असतो त्या वाती बनवायच्या. वात बनवत असताना देवतांचे मंत्र म्हणत ह्या 11 वाती वडवायच्या. त्या वडून झाल्यानंतर या वाती तुपात भिजवून दररोज 11 या संख्येने चातुर्मासात 4 महिने देवापुढे लावायचे असतात. त्यानंतर ह्या व्रताचं उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने असतं. गोपद्म व्रताच्या उद्यापनास 5 कुमारिकांना बोलवायचं. त्यांना बांगड्या, केळी, फणी, ऊस मोडी, विडा, परकर, साडी, चोळी द्यायचं. तसेच अन्न खाऊ घालायचं आणि हळद कुंकू लावायचे. अगदी सोप्या पद्धतीने या व्रताचं उद्यापन केलं जातं. हे व्रत केल्याने घरात चिरकाल लक्ष्मी नांदत असते, म्हणून चातुर्मासात हे व्रत केलं जातं.